चौरंगी लाल बावटा ग.
अशी चित्त मोत्याची माळ होती ग ती सजोळ्याची ग.
सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आली माहेरची पाहुणी. आली ग आली सोन पावली आली, आली ग वर आली सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्यारा ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली ग वर आली सोन पावली आली, आली ग वर आली सोन पावली आली. नणंद भावजेची जोडी ग करील छेडा छेडी, नणंद भावजेची जोडी ग खेळाला आली गोडी, नणंद भावजेची जोडी ग फुगडी खेळून उखाणे बोलून कुंकवान न्हाली.
दसरा, विजयादशमी, ज्याला दसरा असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. वाईटांवर चांगल्यांच्या विजयाचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. या दिवशी देवी दुर्गेने महिषासुराचा वध केला आणि श्रीरामाने रावणाचा वध केला असे मानले जाते. या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केली जाते आणि लोक आपट्याची पाने सोनं म्हणून एकमेकांना देतात आणि सोनं घ्या सोन्यासारखं राहा असं म्हणतात.
ज्योतिबाच्या नावानं, भैरवनाथाच्या नावानं.
चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं. चांग भलं र चांग भलं, देवा ज्योतिबा चांग भलं. माया ममता गुलाल उधळू, माया ममता गुलाल उधळू, भाव भक्तीची फुलार, भाव भक्तीची फुलार, चांग भलं र चांग भलं. तुझ्या नामाचा रटंका बारा ज्योतिर्लिंगामध्ये, तुझ्या चरणात र तीर्थ माय पंचगंगा नदीर. दर्शन घ्याया तुझा दयाळा, दर्शन घ्याया तुझा दयाळा, मन हे येड कुळार, मन हे येड कुळार, चांग भलं र चांग भलं.
रसिक हो, अशी ही आपली सणांची परंपरा आपल्या मराठी माणसाला एकत्र आणण्याची, एकत्र राहण्याची शिकवण देते. तसेच दसरा दिवाळी सण हा प्रभू श्री रामचंद्रांनी रावणावर विजय मिळवला याचे प्रतीक आहे. राक्षसी प्रवृत्तीवर सज्जन विचारांनी केलेला हा प्रहार होता, म्हणून या दिवशी रावण दहन करण्याची प्रथा आहे. आपल्यामधील वाईट प्रवृत्तीचे विचारांचे दहन केले पाहिजे, हाच या प्रथेपाठीमागील उद्देश.
देश देश.